लक्ष्मीचा सहवास नित्य आपुल्या घरी राहावा. सुख समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण असा हा प्रत्येक दिवस असावा. मार्ग नेहमी असा असावा की जिथे शीर्ष नेहमी नम्रतेने झुकलेले असावे. तर सर्वांना नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्यामुळे कसा विधी करायचा, उद्यापन कसं करायचं, केव्हा करायचं.
हा डेमो पूजेचा व्हिडिओ आहे.
बऱ्याच जणांनी हा व्हिडिओ बघितला असेल. ज्यांना वेळ नसतो, ज्या महिला वर्किंग आहेत त्यांनी छोट्यात छोटी साध्यात साधी जे अवेलेबल आहे साहित्य तेवढ्यातच पूजा कशी करायची हे मी थोडक्यात तुम्हाला दाखवलं होतं. तर चला उद्यापन कसे करायचे हे आपण बघूया अमावस्येच्या दिवशी.
तर आता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार, या गुरुवारी अमावस्या आल्यामुळे बऱ्याच जणांना भरपूर प्रश्न पडले आहेत. तर ते सगळे प्रश्न आपण घेऊया, म्हणजे कुठलेच शंका राहणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यावेळी जी घडली ती म्हणजे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच गुरुवार आपल्याला मिळाले. त्यांना ही पर्वणीच होती की पाच गुरुवार आपल्याला हे व्रत करायला मिळणार, म्हणून सगळ्यांमध्ये आनंदच होता. पण शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडला आणि सगळ्यांनी त्यांचं उद्यापन हे चौथ्याच गुरुवारी करून घेतलं. तेही चालतं. आता तो गुरुवार झाल्यानंतर मी हा व्हिडिओ करते म्हणून बऱ्याच जणांनी ते उद्यापन केलंही असेल चौथ्या गुरुवारी, पण बऱ्याच जणांचं राहिलं आहे. तर आता त्यांना प्रश्न पडला आहे की
अकरा तारखेला संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी जरी अमावस्या संपणार असेल तरी पूर्ण दिवस हा मार्गशीर्षचाच आहे. त्यानंतर सुद्धा तुम्ही सुवासिनी पूजन करू शकता.
सेवा कशासाठी करतो आपण लक्ष्मीची, की लक्ष्मी आपल्या घर घरामध्ये येण्यासाठी. तर त्यामध्ये आपलं अशुभ असं काही नाही की आपण शुभच गोष्टी करतोय ना. म्हणजे बघा, अमावस्येच्या दिवशी आपण सगळ्या शुभ गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी अशा करत असतो. त्यामुळे आपल्याला टेन्शन घ्यायचं किंवा असं मनामध्ये शंका आणण्याचं असं काहीच कारण नाही, कारण आपण पूजाच करतो आहे, शुभ गोष्टच करतो आहे. त्यामुळे आपण एकतर ही पूजा करू शकतो, हा प्रश्न येण्याचं काहीच कारण नाही. दिवाळी पण असते. आता बऱ्याच जणांना माहिती आहे की दिवाळी ही अमावस्येच्याच दिवशी असते. तर दिवाळीला आपण करतोच ना लक्ष्मीपूजन, कारण अमावस्येला आपण दिवसभर काय करतो, घराची साफसफाई करतो. त्या दिवशी आपण हळद टाकून फरशी पुसतो, सर्व दरवाजे किंवा जाळे जळमटं ते काढून टाकतो. आणि म्हणजे काय करतो आपण थोडक्यामध्ये, कालभैरवाष्टक म्हटलेली मोहरी आपण सगळ्या सर्वत्र घरामध्ये फेकतो, अंगणामध्ये फेकतो. त्याने काय होईल की अलक्ष्मी ही घरातली निघून जाते आणि संध्याकाळी मग आपण लक्ष्मीचं आवाहन करतो, म्हणजे अलक्ष्मी चालली जाते आणि अमावस्येच्या दिवशी पूर्ण अलक्ष्मी घरातून बाहेर काढून आपण लक्ष्मीची पूजा करतो, लक्ष्मीला बोलवत असतो. म्हणून आता ही पण पर्वणीच समजा की दिवाळीसारखाच दिवस हा आला आहे गुरुवारचा, म्हणून दिवाळीत समजून त्या दिवशी तशी पूजा करा तितक्याच उत्साहाने. सकाळी पूर्ण उठून सुचिरभूत होऊन पूर्ण तयारीनिशी आपण तयार व्हायचं आहे पूजेसाठी. ह्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की गुरुवारच्या दिवशी आपण फरशी पुसत नसतो,
पण आता या गुरुवारी अमावस्या आल्यामुळे तुम्ही या गुरुवारी पूर्ण स्वच्छता करू शकता, फरशीसुद्धा पुसू शकता. फरशी पाण्यामध्ये मीठ वगैरे टाकून, निंबू टाकून तुम्ही स्वच्छता करा किंवा आदल्या दिवशी बुधवारी तुम्ही सगळं करून ठेवा.
म्हणून गुरुवारी आपल्याला फुल डे मिळतो तयारी करायला. सकाळी उठायचं व्यवस्थित, गुरुवारचा दिवस आहे म्हणून पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून आपण आपल्या अंगणामध्ये टाकायचं किंवा उंबरठा सारून घ्यायचा, हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं आणि जिथे आपण पूजा मांडणार ती जागा थोडीशी गोमूत्राने, हळदीने, मिठाने पुसून घ्यायची. त्यानंतर दर गुरुवारी आपण पूजा मांडतो तशी करायची. बऱ्याच जणांना वेळ नसतो, ज्या वर्किंग असतात त्यांच्यासाठी मी व्हिडिओ केलेला आहे, कारण सध्या मलाही तसंच वेळेची कमतरता असल्यामुळे पटकन व्हिडिओ सोपी मांडणी, साधी मांडणी करून कसा व्हिडिओ करता येईल, सॉरी कशी मांडणी करता येईल, कशी पूजा करता येईल आणि पूर्ण विधिवत पूजा कशी करता येईल कमीत कमी वेळात कमीत कमी साहित्यात, तो आधीचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तुम्ही बघून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे येणाऱ्या गुरुवारी. तर दुसरी गोष्ट की उद्यापन उद्यापनासाठी काय करायचं आणि उद्यापन करताना हे जे आपण साहित्य पूर्ण चार गुरुवार वापरले, पाच गुरुवार वापरले पूजेसाठी, त्याचं काय करायचं. आता उद्यापन करायच्या वेळी काय करायचं, आपण सुवासिनींना बोलू शकता, कुमारिकांना बोलू शकता. संख्या म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा विषम संख्येमध्ये आपल्याला कुमारिका सुवासिनी बोलवायच्या आहे. आता ह्या लक्ष ह्यांना आपण बोलवतो उद्यापनाच्या दिवशी, म्हणजे त्या लक्ष्मी स्वरूपच असतात, म्हणून सगळ्यात पहिले त्यांचे आपल्याला स्वच्छ पाय धुवून त्यांची पूजा करायची, लक्ष्मी स्वरूपच त्यांना समजून त्यांची पहिले पूजा करायची, पाय धुवायचे, पायावर स्वस्तिक काढणं किंवा पुसून आपल्याला आपण जेव्हा नवरात्रीत बघा कुमारिकांचे पूजन करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना त्या घरात आल्यावरच आपल्याला पोथी वाचायची आहे, म्हणजे जी गुरुवारची कहाणी आपण वाचतो ती आरती ह्या महालक्ष्म्यांच्या समवेतच आपल्याला करायची आहे. त्यानंतर त्यांना तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला जे देता येईल जेवणासाठी किंवा बऱ्याच बायकांना या दिवशी उपवास असतो म्हणून तुम्ही उपवासाचे पदार्थ त्यांना देऊ शकता. कुमारिका जेवत असतील तर त्यांना जेवणसुद्धा तुम्ही बनवू शकता, पण या दिवशी खीरपुरी करायची किंवा तुमच्याकडून सहज शक्य झालं तर तुम्ही पूर्णवरणाचा सुद्धा नैवेद्य बनवू शकता, कारण लक्ष्मी मातेला खीरपुरी, पुरण, वरण हे खूप आवडतं. म्हणजे गोडामध्ये तुम्ही खीर करा, पुरण करा, तर ह्या गोष्टी करा. आणि जेवणार नसतील तर तुम्ही फराळाचं द्या. तर ह्यामध्ये आधी आणखी एक गोष्ट की बरेच जण पुस्तकं वाटतात, तर पुस्तकाचा प्रचार प्रसार याच्यासाठी करतो की त्यांनी सुद्धा ते व्रत नंतर केलं पाहिजे. पण आता आजकाल सगळ्यांना हे माहिती आहे आणि हे पुस्तक सगळ्यांजवळ असतं, म्हणजे ज्या बायका आपण बोलवतो त्या व्रत करणाऱ्याच असतात, पण हे पुस्तक घरात जाऊन कुठेतरी पडतं, अडगडीत पडतं किंवा रद्दीच्या ठिकाणी जातं, म्हणून पुस्तकाचा अपमान होणार नाही, पुस्तकं वाटूच नका. तुम्ही एखादी वस्तू त्यांना देऊ शकता जी त्यांना उपयोगी पडेल, किंवा कुमारिकांना त्यांच्या आवडतीचं काही बो असेल, वेणी असेल किंवा त्यांना आवडणारी पेन, पेन्सिल, उपयोगी पडणारी एखादी गोष्ट द्या, म्हणजे ते सुद्धा खुश होतील. तर अशा गोष्टी त्यांना तुम्ही वाणामध्ये द्या. त्यानंतर वाणामध्ये तुम्ही वेणी देऊ शकता याच्या यथाशक्ती. आता याच्यामध्ये तुमची जितकी कल्पकता तुम्ही वापराल तेवढी कमीच आहे, कारण कितीही वस्तू देऊ शकतो आपण त्यांचं त्यांना आवडतील अशा. तर तुमच्या इच्छेप्रमाणे असं काहीतरी आपल्याला भेटवस्तू द्यायची आहे आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम करायचा. सगळ्यांना माहिती आहे कुमारिका पूजन कसे करतात. दुसरी आता ह्यामधल्या साहित्याचा आपण काय करायचं, आता पूजेमध्ये आपण जो श्रीफळ वापरतो, सगळ्यात पहिले जो श्रीफळ आपण महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून वापरलेला आहे तो फोडायचा नाही, कारण आपण महालक्ष्मी म्हणून त्याची पूजा केली आहे, तर तो आपण फोडायचा नाही. आणि तो आपल्याला एखाद्या ठिकाणी आपल्या शेतात म्हणा, बागेत म्हणा, अंगणात म्हणा किंवा एखाद्या कुंडीमध्ये आपल्याला तो पुरायचा किंवा तो त्याचं तुम्ही झाड जरी लावलं तरी चालेल, म्हणजे तो त्या नारळापासून आपल्याला झाड लावायचं आहे. पाण्यामध्ये विसर्जित शक्यतोवर टाळा, पाण्यामध्ये विसर्जन करायचं नाही आणि फोडायचं तर अजिबातच नाही. त्यानंतरची गोष्ट की ज्या जे आपण तांदूळ वगैरे वापरलेले आहे पूजेमध्ये, जितक्या ठिकाणी आपण तांदूळ वापरतो ते सगळे तांदूळ तुम्ही चांगले असतील तर थोडेसे त्यातले अर्धे तांदूळ तुम्ही आपल्या धान्यामध्ये टाकून द्या, म्हणजे बरकत येईल धान्याला, आणि अर्धे आपण पक्ष्यांना टाकू शकतो. आणि जर चांगले नसतील, चांगल्या स्वरूपात नसतील तर तुम्ही ते पक्ष्यांसाठी देऊन द्या. दुसरी गोष्ट, की जे ओटीचं सामान आपण वापरलं ते ओटीचं सामान आपण एखाद्या सुवासिनीला देऊ शकता त्या दिवशी जे उद्यापन करता, किंवा तुम्ही ते परत एखाद्या पूजेसाठी पण वापरलं तरी चालेल. ते सामान, त्या सुपाऱ्या त्या परत दुसऱ्या पूजेला वापरल्या तरी चालत असतात. त्यानंतर जे पाणी असतं कलशातलं ते आपण घरामध्ये सर्वत्र शिंपडतो आणि झाडांना टाकून देतो. झाडांना टाकायचं, तुळशीला टाकायचं नाही शक्यतो, सगळ्या झाडांना ते टाकून द्यायचं. कलशामध्ये आपण जे पण म्हणजे नागवेलीची पाने वापरतो किंवा जे पण तुम्ही वापरता, ज्याची पाने वापरता ते चारी कोपऱ्यांना चार आपण ठेवत असतो, विसर्जन करत असतो. विसर्जन करण्यासाठी आपण मातीतच ते पुरून द्यावं, म्हणजे खत म्हणून पण तयार होईल. शक्यतोवर वाहत्या पाण्यामध्ये यातलं काहीच टाकू नका, पण तुमच्या बागेमध्येच किंवा शेतामध्ये ते पुरवून द्या हे सगळं साहित्य. आता राहिला प्रश्न की अडचण आहे. आता काही जणांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं नाही, पण पाचव्या गुरुवारी त्यांना अडचण येणार आहे किंवा सूतक, रिद्धी यासारखे जर अचानक काही संकट आले किंवा तुमचं मासिक अडचण असेल तर तुम्ही त्यानंतरच्या गुरुवारी उद्यापन करू शकता, काहीच हरकत नाही. हा गुरुवार जाऊ द्या आणि त्यानंतरच्या दिवशी उद्यापन करा. किंवा त्या दिवसाच्या मध्ये म्हणजे पूजा करता करताच तुमचे जर अडचण आली तर दुसऱ्यांकडून ती पूजा करून घ्या. तुमची घरामध्ये दुसरी स्त्री असेल, सासू असेल, आई असेल, बहीण असेल, तर त्यांच्याकडून तुम्ही हे पूजा करून घ्या, काहीच हरकत नाही. उद्यापन करून घ्या. आता उद्यापन म्हणता येणार नाही, कारण लक्ष्मी माता चिरकाल आपल्या घरामध्ये टिकावी, आपल्या घरातच राहावी असं म्हणतो आपण, म्हणून उद्यापन न म्हणता, उत्तर पूजा न म्हणता आपण फक्त या पूजेची सांगता आपण करतो आहे. दुसरी गोष्ट की बऱ्याच जणांनी हे खूप वर्षापासून व्रत केलं असेल तर खूप वर्षापासून केलं आणि त्यांना आता हे व्रत थांबवायचं आहे, आता करू शकत नाही, मेडिकल इश्यू आहे किंवा त्यांच्याकडून होतच नाही आता, तर अशांनी काय करा, काय करायचं, कळस जेव्हा आपण हलवतो आणि जेव्हा उद्यापन करतो तेव्हा मातेला, लक्ष्मी मातेला विनंती करा की मी जी ओळ आहे आपल्या पुस्तकामध्ये लिहिलेली की मी उतरणार नाही, मातणार नाही, घेतलेला वस्त्र टाकणार नाही, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर माफ कर आणि मी इथे हे व्रत थांबवते, माझी अशी अशी प्रॉब्लेम आहे, मी याच्यापुढे हे व्रत करणार नाही, पण तुमचं नामस्मरण मी अखंड करत राहील आणि माझ्या पाठीशी तू नेहमी राहा, अशी विनंती आपण लक्ष्मी मातेला करून हे व्रत तुम्ही थांबवू शकता. त्यानंतर ज्यांना दुसऱ्या नवीन काही कामासाठी सुरुवात करायची असेल, म्हणजे लक्ष्मी मातेचं व्रत म्हणा किंवा श्रीसुक्त म्हणजे सॉरी श्रीयंत्राची स्थापना करायची असेल किंवा गुरुवार सुरू करायचे असतील आपल्या स्वामी महाराजांचे किंवा गजानन महाराजांचे, तर ह्या मार्गशीर्ष महिन्यापासून सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. किंवा किंवा सुरुवात तुम्ही कुठल्याही महिन्यात करू शकता गुरुवारची, पण या म्हणजे या व्रताची सुरुवात सुद्धा तुम्ही कुठल्याही महिन्यात चालू करू शकता. या गुरुवारच्या व्रताची सुरुवात सुद्धा कुठल्याही महिन्याच्या गुरुवारी तुम्ही करू शकता, पण उद्यापन मात्र तुम्हाला ह्या शेवटच्याच गुरुवारी महा मार्गशीर्ष महिन्याला शेवटच्याच गुरुवारी करायचं असतं. स्वामींचे सुद्धा अकरा गुरुवार तुम्ही करत असाल, सॉरी स्वामींचे गुरुवार सुद्धा तुम्ही नेहमीच करत असाल, पण तुम्हाला आता थांबवायचे आहेत, बंद करायचे आहेत गुरुवार, तर मार्गशीर्षच्या शेवटच्याच गुरुवारी तुम्ही ते बंद करू शकता. म्हणजे कुठलीही गोष्ट चांगली चांगले उपवास असेल, व्रत असेल, तर ते तुम्हाला थांबवायचं असेल तर मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही ते थांबवू शकता, बंद करू शकता विनंती करून. तर असे सगळे प्रश्न आहेत. तर ह्याही व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम त्यांची उत्तरं नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर एवढीच छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत सांगायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.